कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रायगड जिल्ह्याच्या माणगावमध्ये प्रबोधन कौशल्य निकेतनचा दुसरा दीक्षांत समारंभ सोहळा पार पडला. महानगर गॅस लिमिटेड आणि पहल नर्चरिंग लाईव्स यांच्या सहकार्याने प्रबोधन कौशल्य निकेतनचे संस्थापक आणि माजी उद्योगमंत्री सुभाष देसाई यांच्या प्रमुख उपस्थितीत विविध प्रशिक्षण पूर्ण केलेल्या विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र वाटप करण्यात आले. माणगाव तालुक्यात तीस टक्के आदिवासी विद्यार्थी असून एकूण पंच्याहत्तर टक्के सुशिक्षित बेकार तरुण आहेत. दहावी बारावी पास नापास नंतर यातील बरेचसे विद्यार्थी अर्धवट शिक्षण सोडून देत असल्याचं दिसून येत आहे. हे प्रशिक्षण घेण्यासाठी सहा हजार जणांशी प्रत्यक्ष संपर्क साधण्यात आला. त्यातील निवडक विद्यार्थी प्रशिक्षणाला तयार झाल्यानंतर आजपर्यंत एकशे साठ प्रशिक्षणार्थ्यांनी कौशल्य प्रशिक्षण घेऊन उत्तीर्ण झालेत. त्यातील पंच्याऐंशी टक्के प्रशिक्षितांना कंपनीमध्ये रोजगार देखील उपलब्ध झालाय, तर उर्वरितांनी आपला स्वतःचा व्यवसाय सुरू केलाय. इतर शैक्षणिक संस्थेत पदवी आणि पदविका उपलब्ध आहेत, परंतु या संस्थेत प्रशिक्षणाबरोबरच रोजगार देखील उपलब्ध करून दिला जातोय. या संस्थेमध्ये संगणक, परिचारिका, सौंदर्य प्रशिक्षण, वीजतंत्री, मोबाईल दुरुस्ती, एसी फ्रीज रिपेअरिंग, शिवणकाम, गॅस दुरुस्ती, इंग्रजी संवाद कौशल्य, प्लंबिंग इत्यादीचं प्रशिक्षण दिलं जातं. मागासवर्गीय आणि आदिवासी विद्यार्थ्यांना प्राधान्याने प्रशिक्षण दिलं जातंय, अशी माहिती प्रबोधन संस्थापक सुभाष देसाई यांनी यावेळी दिली आहे. या कार्यक्रमाला महाराष्ट्र सिमलेस लिमिटेड अधिकारी शिवकुमार जिंदाल, मानव संसाधन उपप्रमुख आत्मकुमार चक्रपाणी, रोहा औद्योगिक क्षेत्र चेअरमन भारदेसकर यांच्यासह विद्यार्थी पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
म्हणजे मी सांगितलं, एक मंत्री सांगतोय म्हणून लगेच हो म्हटलं आणि सुरू केलं असं नाही, घाई नाही केली, पूर्ण अभ्यास केला. इथल्या शाळांना, कॉलेजेसना, संस्थांना, मंडळांना, शिक्षकांना, गुरुजींना, मुख्याध्यापकांना, सगळ्यांना, हॉस्पिटल्सना, कारखानदारांना, उद्योगपतींना, व्यापाऱ्यांना, सगळ्यांना भेटून त्यांनी त्याचा एक अहवाल तयार केला. आणि त्या अहवालाचा निष्कर्ष असा होता की माणगाव तालुक्यातली अर्ध्याहून अधिक मुलं नाही, नव्वद टक्के मुलं दहावी बारावी नंतर पुढे शिकतच नाही, त्यांचं शिक्षण थांबतं. मग काय करतात? काहीच करत नाही, मोलमजुरी, हेल्पर, कारण काय कुठलं काहीच काम येत नाही. नोकरी देणारा विचारतो की तू माझ्याकडे काम करणार, काय करणार? ही मुलं सांगू शकत नाही.